नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा महेश हिरे यांच्या निधीतून सातपूर परिसरामध्ये गेल्या काही वर्षात अनेक विकास कामं मार्गी लागली असून त्यातील महत्त्वाच्या क्रीडा सुविधा रविवारी मोठ्या उत्साहात लोकार्पित करण्यात आल्या. ईएसआय ग्राउंड या ठिकाणी उभारण्यात आलेल्या स्वामी विवेकानंद पॅव्हेलियन, नेताजी सुभाषचंद्र बोस पॅव्हेलियन आणि बास्केटबॉल कोर्टाचा लोकार्पण सोहळा आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते पार पडला. गेल्या 10 वर्षांमध्ये आमदार सीमा हिरे यांच्या नेतृत्वाखाली सातपूर परिसरात विविध विकास कामं झाली आहेत. मागील लोकसभा निवडणुकीच्या आधी सातपूरमध्ये अनेक कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. यामध्ये ईएसआय ग्राउंडमधील पॅव्हेलियन उभारणं, बास्केटबॉल कोर्टाची निर्मिती आणि जॉगिंग ट्रॅकचं नूतनीकरण अशा महत्त्वाच्या सुविधा समाविष्ट होत्या. या सर्व सुविधा आता पूर्णत्वास गेल्या असून या नव्या क्रीडा संकुलामुळे सातपूरच्या क्रीडा क्षेत्रात नवी ओळख निर्माण होणार आहे. खेळाडूंना उच्च दर्जाच्या सुविधा मिळतील, त्याचबरोबर परिसरातील युवकांना क्रीडामध्ये अधिक संधी उपलब्ध होऊन नवीन ओळख निर्माण होईल. रविवारी 16 मार्च 2025ला संध्याकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान सातपूरला ईएसआय ग्राउंड या ठिकाणी मोठ्या जल्लोषात हा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते फीत कापून आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण करून त्याचबरोबर हवेत फुगे सोडून सुविधांचं उद्घाटन यावेळेस करण्यात आलं. या सोहळ्यात बोलताना आमदार सीमा हिरे यांनी सातपूरला ईएसआय हॉस्पिटलच्या नूतनीकरणाचा संकल्प व्यक्त केला. सातपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर कामगार वर्ग असून त्यांना उत्तम आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी ईएसआय हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सेवा उपलब्ध करून देण्याचा मानस त्यांनी यावेळेस बोलून दाखवला.
दोन प्रेक्षक गॅलऱ्या दिसत आहेत आणि या दोन्हीही गॅलरींचा उपयोग मला आधी असं वाटायचं की उपयोग होईल की नाही किंवा, परंतु इथे ज्या ज्या वेळेला मी ग्राउंडवर आले, खूप मोठ्या प्रमाणात मुलं क्रिकेट खेळत असतात, त्याचबरोबर ट्रॅकवर फिरायला येणारे अनेक नागरिक असतात, महिला असतात आणि त्यांना इथे बसण्यासाठी खूप चांगला उपयोग होणार आहे. त्याचबरोबर ही अशा पद्धतीने बांधलेली आहे की तुम्ही सकाळी बसा, दुपारी किंवा केव्हाही बसले तरी इथे ऊन हे अजिबात येणार नाहीये. आणि त्याचबरोबर आपण शेडही केलंय, त्यामुळे आपल्याला एक चांगली व्यवस्था या पॅव्हेलियनमुळे झाली आहे. यापुढे देखील आपण अजून बरीच विकास कामं या ग्राउंडवर करायची आहे, जेणेकरून एक चांगला ट्रॅक इथे होईल. ज्या वेळेला आम्ही इथे आलो, इथे ट्रॅकवरचे जे ग्रुप आहेत त्यांनी खूप सूचना माझ्याकडे दिल्या आहेत. मग त्यांना ट्रॅक वाढवून पाहिजे असेल, कंपाऊंड नीट करून पाहिजे असेल, अजून ग्रीन जिम पाहिजे असतील, त्याचबरोबर अजून स्प्रिंकलर पाहिजे असतील, अशा अनेक सूचना आल्या. टप्प्याटप्प्याने आपण सगळी कामं पुढे मार्गी लावणार आहोत आणि त्यामुळे अल्पसंख्याक वसाहत असतील तिथे सुद्धा रस्त्यांची कॉन्क्रीट करण्याची कामं केलेली आहेत. या सर्व कामं करत असताना आपल्या सर्व पदाधिकारी असतील, आमचे सर्व नगरसेवक असतील, आपले सर्व कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांची खूप मदत या कामासाठी होत असते आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे केवळ आम्ही ही सर्व कामं करू शकत आहोत. पुढील काळात इथे जे ESI hospital आहे, तिथे अनेक कामगार हे गोळ्या असतील, औषधं असतील, तपासणी असतील, उपचार असतील, याकरता ते जात असतात. त्याकरता तिथे सर्व सुविधांनी युक्त असं हॉस्पिटल म्हणजे नूतनीकरण करणं किंवा त्या हॉस्पिटल चांगल्या अवस्थेमध्ये आणून लोकांना त्याचा चांगला फायदा करून देणं, हे पुढील काळात आम्ही निश्चितच हे काम करणार आहोत. तुम्ही सर्व
या नव्या सुविधांमुळे सातपूर आणि संपूर्ण नाशिकमधील खेळाडूंना दर्जेदार क्रीडा सुविधा मिळणार असून आंतरराष्ट्रीय दर्जाचे पॅव्हेलियन, उत्कृष्ट बास्केटबॉल कोर्ट आणि नूतनीकरण झालेलं जॉगिंग ट्रॅक यामुळे नाशिकच्या क्रीडा क्षेत्राला मोठी चालना मिळेल. यामुळे स्थानिक त्याचबरोबर राष्ट्रीय पातळीवर खेळाडूंना संधी मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. या भव्य सोहळ्याच्या प्रसंगी नाशिककर, सातपूरवासीय, विविध क्रीडांचे संघटनांचे प्रतिनिधी, युवा खेळाडू आणि भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.